पर्यंत या सरकारचं काम करतोय. अडचणी येत असतात, आपण सगळ्यांनी बघितलं. आत्ताच भारतानं दहशतवादाविरोधात कणखर भूमिका घेतलं. हे पहलगाममध्ये जे आपल्या निष्पाप पर्यटकांच्यावर जो हल्ला झाला आणि त्याच्यामुळं संपूर्ण भारत देश त्याला त्वेषाने पेटून उठला, त्याचा बदला घ्यायचा, जे कुणी अतिरेकी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवायची आणि पहलगाममधील हल्ल्याला चोख प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं. पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीरमधल्या दहशत तळावर हल्ले करून ते नष्ट केले. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं भारतीय सैन्य दलाचा आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सर्व सैनिकांचं अभिनंदन करतो. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर देशाचा पूर्ण विश्वास आहे. संपूर्ण देश त्यांच्या मागे एकजुटीनं उभा आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आता सहन केला जाणार नाही हे उभ्या जगाला <coughs> भारताने ऑपरेशन सिंदूरनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. देशाच्या सीमेपलीकडे जाऊन लष्कराने जी कारवाई करण्याची राजकीय इच्छाशक्ती महत्वाची असते आणि आपले प्रधानमंत्री, या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी साहसी कणखर नेतृत्वानं ती नेहमीच इच्छाशक्ती दाखवली आहे. सैन्य दलाची ताकद, राजकीय इच्छाशक्ती, देशवासियांच्या एकजुटीचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं असून आता कालपासून शस्त्रसंधी जरी झालेली असली तरी दहशतवादाच्या विरोधामध्ये आपला लढा चालू राहणार आहे. कुठल्याही आपल्या भागामध्ये जर कोणी अतिरेक्यांनी दहशतवाद निर्माण केला तर त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम आणि त्यांना वर पाठवण्याचं काम त्या ठिकाणी केल्याशिवाय आपलं सैन्य दल गप्प बसणार नाही, हा देखील विश्वास मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील तमलूर गावचे सुपुत्र भारतीय सैन्य दलातील वीर सैनिक सचिन यादवराव वनंजे हे 4च दिवसापूर्वी काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना ते शहीद झाले. या वीर जवानास देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच जणांना माहिती असेल, सेवारत सैनिक सचिन वंजे हे 6 महारेजिमेंट मध्ये 2017 साली सेवारत झाले.
आणि सध्या ते जम्मू आणि काश्मीरमध्ये तंगदार येथे कार्यालयात काम करत होते, कार्यरत होते. शहीद जवान हे देगलूर तालुक्यातील तमलूर येथील रहिवासी. त्यांच्या पश्चात त्यांच्या परिवारामध्ये आई आहेत, वडील आहेत, 2 भाऊ आहेत, पत्नी आहे आणि अवघी 8 महिन्याची त्यांची मुलगी आहे. ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं त्याच्या आदल्या दिवशी 6 मेला 2025 रोजी त्यांना पोस्टवर दारुगोळा पोचवण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. त्या दरम्यान कच्च्या रस्त्यावरील एका तीव्र वळवणावर त्यांच्या गाडीच्या चाकाखालीलची जमीन पाऊस पडलेला असल्यामुळं कमजोर झालेली होती. चाक स्लिप झालं, कारण आदल्या दिवशी त्या भागामध्ये रात्री मुसळधार पाऊस पडलेला होता, रस्ता कच्चा होता, पूर्णपणे चिखलमय झालेला होता आणि रस्त्यावरून त्यांची गाडी खोल दरीमध्ये कोसळली आणि त्या कारणामुळं आपला हा जवान त्या ठिकाणी जागीच त्याला मृत्यू त्या आला. अशा पद्धतीनं हे घडलेलं आहे. सगळ्या जवानांच्या पाठीशी आपण मजबूतीनं उभं राहतो. त्यांचा अंत्यविधी 9 तारखेला करण्यात आला. त्यांच्या युनिटने 6 महारेजिमेंटने त्यांचा बॅटल मध्ये जाहीर करून कॅज्युअलिटी करून त्यांचा प्रस्ताव आता वर पाठवलेला आहे. आर्मी हेडक्वार्टरवरून तो प्रस्ताव मंजूर होईल. मी आपल्याला सांगतो की शासनाच्या तर्फे आर्थिक मदत म्हणून मला माहिती आहे की किती पैसे गेले तरी देखील गेलेली व्यक्ती परत येत नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रातला जवान जर तिथं देशाच्या करता शहीद झाला तर त्याला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक रकमी त्यांच्या कुटुंब पुढं त्याचं व्यवस्थित चालावं म्हणून 1 कोटी रुपये देण्यात येतात. ते पैसे निश्चितपणे राज्य सरकारकडनं देण्यात येतील. मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्याशी बोललेलो, आत्ता पण कार्यक्रम झाल्यावर मी त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या कुटुंबियांना भेटायला जाणार आहे. रमाई घरकुल योजनेमध्ये देखील त्यांच्या परिवाराला घरकुल देण्याच्या बद्दलच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. शहीद जवानच्या विधवा यांना शासनाच्या प्रचलित धोरणामुळे धोरणानुसार नोकरीबाबत पाठपुरावा करण्यात येतो आणि त्या पद्धतीनं देखील शहीद जवानाच्या पत्नीला फॅमिली पेन्शनची प्रक्रिया त्यांच्या युनिटमार्फत 15 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न आहे. कारण देशाच्या संरक्षणाच्या करता ज्यावेळेस तुमचा माझा जवान आपलं इथं सुरक्षित राहण्याच्या करता तिथं लढत असतो, त्यावेळेस त्याच्यावर कोणतंही संकट आलं तर उभा भारत देश त्याच्या पाठीशी उभा राहतो, हे आपण वेळोवेळी दाखवलेलं आहे आणि ह्याही वेळेस आपण ते दाखवणार आहोत. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे.
मित्रांनो, आज राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन आहे. 11 मे 1998 रोजी पोखरणला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना भारताने यशस्वी अणुचाचणी केलेली होती आणि त्याची आठवण म्हणून भारताच्या तांत्रिक प्रगतीचा आणि वैज्ञानिक उपलब्धतेचा गौरव करण्यासाठी आजचा दिवस तंत्रज्ञान दिन म्हणून आपण साजरा करतो. या निमित्तानं देखील मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. नव महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, त्याच्यानंतर वसंतराव नाईक साहेब आले, त्याच्यानंतर त्या ठिकाणी स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब आले, त्याच्यानंतर वसंतदादा आले, स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब आले. अनेक दिग्गज लोकांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. त्याच्यानंतर पवार साहेबांनी केलं, त्याच्यानंतरच्या काळामध्ये विलासराव देशमुखांनी केलं, सुशीलकुमार शिंदेंनी केलं, आता देवेंद्र फडणवीस करतायत, मागच्या वेळेस एकनाथराव शिंदेंनी केलं. आणि त्याच्यामुळं या स्वर्गीय चव्हाण साहेबांनी, ज्याचा उल्लेख भास्कररावांनी आपल्या भाषणामध्ये केला, मी परभणीला पण बोललो, त्यांनी या राज्याच्या पायाभूत सुविधा उभारण्याचा निर्णय घेतला चव्हाण साहेबांनी. त्याचबरोबर महाराष्ट्राला सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करण्याचं काम आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुसंस्कृत चेहरा देण्याचं काम चव्हाण साहेबांनी केलं. तो रस्ता आपण स्वीकारलेला आहे. सर्व धर्म समभाव, अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक या देशात राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच रस्त्याने गेलं तरच तुमचं माझं भलं होणार आहे. आणि म्हणून देखील आपण आपापल्या भागामध्ये जातीय सलोखा ठेवला पाहिजे. एकमेकाच्या मध्ये अंतर पडून देता कामा नये, गैरसमज पसरून देता कामा नये, अफवांच्यावर विश्वास ठेवता कामा नये. काही लोक समाजामध्ये दुही माजवण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये फूट पाडण्याचं काम करतात. काही जण स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरता ते करतात. आपल्याला तसं होऊन द्यायचं नाही, कारण हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा 18 पगड 12 बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना पुढे न्यायचं आहे. माझ्या आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, आदरणीय चव्हाण साहेबांनी त्यांच्या विचाराचा, विकास कामाचा, सुसंस्कृत राजकारणाचा वारसा पुढे नेण्याचं काम या पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला करायचं आहे. पक्षप्रवेश होत आहे, अनेक ठिकाणी कार्यकर्ते येत आहेत, बेरजेचं राजकारण आपण करतोय. प्रत्येकाचा काही ना काही वाटा असल्यानंतर त्या भाग राष्ट्रवादी काँग्रेसमय व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आज शेषराव भीमराव चव्हाण हे जय शिवशंकर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, अखिल भारतीय बंजारा सेवा संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत सुधाकरराव नाईक यांचे मेहुणे, पूर्वी ते जलसंपदा खातं जे मी सांभाळलेलं होतं तिथं अधीक्षक अभियंता म्हणून काम करत होते. स्वेच्छानिवृत्तीनंतर ते राजकारणात आले. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये देखील काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ते कैलासवासी बाबासाहेब नाईक यांच्या सर्वात लहान कन्या, ज्या या गावच्या सरपंच आहेत सुरेखाताई, यांच्यासोबत वर्षा बंगल्यावर त्यांची एंगेजमेंट करून दिलेली होती. तेव्हापासून नाईक आणि चव्हाण परिवाराचे ऋणानुबंध आहे. सत्यसाई शेषरावजी हे आपल्या इथं काम करत असताना ते मनोहरराव नाईकांचे भाऊजी आहेत, त्यामुळे नाईक घराण्याचा प्रभाव निश्चितपणे शेषराव चव्हाणांच्यावर पडलेला आहे. शेषराव चव्हाण यांनी या भागातल्या शेतकऱ्यांच्या करता अतोनात प्रयत्न केले. त्यांनी गजानन फर्टिलायझरचा कारखाना MIDC नांदेडमध्ये स्थापन केला. वसंत शिक्षण संस्था, शिक्षण प्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हजारो मुला मुलींना त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम ते करतायत. या संस्थेच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी घडवण्याचं कार्य देखील ते करतायत. त्यांनी आयुष्यामध्ये कुठलंही पद त्या ठिकाणी घेतलेलं नाहीये आणि त्यांना पद पण मिळालं नाही म्हणून ते नाराज झाले नाही. त्यांनी एक गोष्ट मला आठवतंय की सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना साखर कारखाना स्थापन ज्यावेळेस केला त्यावेळेस आदरणीय पवारसाहेब यांच्यासोबत चर्चा झालेली होती आणि आगामी 2-3 महिन्यानंतर त्यांना विधान परिषदेमध्ये रिक्त जागेवर घ्यायचं ठरवलेलं होतं, परंतु त्याच्याकरता त्यांनी शासकीय पदाचा राजीनामा दिला, पण विधान परिषदेचा विचार केला जाणार असं ठरलं होतं. पण अचानक सुधाकरराव नाईक आपल्यातनं निघून गेले आणि तो विषय तिथंच त्या ठिकाणी थांबला. परंतु तरी देखील शेषरावांनी कधी आपलं काम सोडलं नाही आणि त्याच्यामुळं आता शेषराव तुम्ही माझ्याकडे आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजच्या इमारतीचं उद्घाटन करून घेतलं. आमचा इंद्रनील इथं बसलाय, तो हायर अँड टेक्निकल खात्याचा राज्यमंत्री आहे. इंद्रनील, मला तुला सांगायचं आहे, कॉलेज जुनं आहे, मला मुंबईत गेल्यानंतर ह्याचा प्रस्ताव दाखव, कशामुळं यांना ग्रँट मिळाली नाही ते मला सांग. जर समाजातल्या गरीब मुलांना मुलींना शिकवण्याचं काम प्रतिकूल परिस्थितीमध्ये नाही तर त्या पद्धतीनं काही ठिकाणी अनुकूल परिस्थिती असती, इथं प्रतिकूल परिस्थिती आहे, अशात काम करणं अवघड असतं, ते शेषरावांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं तिथं आपल्या सरकारकडनं ग्रँट मिळाली पाहिजे, ती आठवण मला करून दे, मी कसा मार्ग काढायचा ते बघेन, कारण हे शेवटी सरकार गरिबांच्या करता काम करतं.
हे सर्वसामान्य मुलांचे प्रश्न सोडवण्याच्या करता काम करतं आणि त्याकरता आपण निश्चितपणे मार्ग काढू. आज सुशांत शेषराव चव्हाण यांनी नांदेड जिल्हा बँकेचे माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, त्याच्यामुळे मी त्यांनाही धन्यवाद देतो. आमचे उदयराव चव्हाण हे शंकरराव चव्हाण साहेबांचे नातू, नांदेड नगरपालिका महानगरपालिकेचे अनेक वर्ष नगरसेवक राहिले. त्यांच्याशी मी चर्चा केली होती, मी प्रतापरावांनी मुंबईमध्ये. ते एक चांगला संघटक, यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, त्याचा फायदा शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये देखील आपल्याला होणार आहे. उदयराव, मी तुमचाही मनापासून स्वागत करतो. संतोष राठोड, सामाजिक कार्यकर्ते, माजी आमदार कैलासवासी किशनराव राठोड यांचे नातू, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, हे पण एक चांगले कार्यकर्ते आहेत. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये आपल्याला नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यायची, ह्या सर्वांचा उपयोग तिथं आपल्याला करून घ्यायचा आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं इथल्या स्थानिक स्वराज्य संस्था चालवायच्यात. आज शेकडो कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला आहे. आज नांदेड जिल्ह्यातल्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माजी अध्यक्ष, माजी सभापती, काही पक्षाचे जिल्हाध्यक्ष, काही पक्षाचे पदाधिकारी अनेकांनी प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी येण्यास मदत होणार आहे. हे होत असताना मी भास्करराव खतगावकरांना धन्यवाद देतो, प्रतापराव पाटील चिखलीकरांना धन्यवाद देतो. प्रतापरावांनी त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे असंख्य कार्यकर्ते, त्यांचे प्रयत्न, त्यांची मेहनत ही विसरून चालणार नाही. गेल्या 2-3 महिन्यामध्ये तिसऱ्यांदा त्यांनी नांदेड जिल्ह्यात मला बोलवलेलं आहे आणि आत्ताही सांगितलं पुन्हा यावं लागेल, मी परत येईन आणि नांदेडमधल्या इतरांचाही पक्षप्रवेश त्या ठिकाणी करेन. सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळं, प्रयत्नामुळं नांदेड जिल्हा राष्ट्रवादीमध्ये होतोय, ही आनंदाची बाब आहे. मला कल्पना आहे की राजकारणात माणूस सातत्याने निवडून येतो, तो माणूस लोकांची कामं केल्याशिवाय निवडून येत नसतो. लोकांचे प्रश्न समजून घ्यावे लागतात, लोकांमध्ये समरस व्हावं लागतं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आज शेषरावांच्या सहित सगळ्यांनी सुशांतजी, उदयजी, संतोषजी, असंख्य सहकारी मित्रांनी प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर त्यांचा नवा प्रवास सुरू झालेला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारातले एक घटक झालेले आहेत. त्यांना खात्री देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी झाल्यानंतर तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा योग्य मान सन्मान ठेवेल याबद्दलचा पण शब्द देतो. त्याचबरोबर माझ्या जुन्या सहकाऱ्यांच्यावर सुद्धा कोणता अन्याय होणार नाही, तुमचं सुद्धा महत्त्व अबाधित राहील याची ग्वाही माझ्या जुन्या सहकाऱ्यांना देतो. आणि जुन्या नव्यांची चांगल्या प्रकारची मोठ बांधून आपल्याला आता इथून पुढे काम करायचं आहे. महाराष्ट्राच्या विकासात पक्ष बांधणीचं काम देखील महत्त्वाचं करायचं आहे. आणि 4 महिन्यांनी बघता बघता निवडणुका येणार आहेत, त्याची तयारी सभासद नोंदणीची आणि आपल्या पक्षाची वेग विचारधारा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची आपल्याला त्या बाबतीमध्ये करायची, झपाटून काम करायचं आहे, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठं यश हे आपल्याला मिळू शकतं. आता महाराष्ट्र थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ही भूमिका घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय. आज अनेक काही महत्त्वाच्या विषयाच्या बद्दलची चर्चा झाली. त्याच्यामध्ये लेंडी प्रकल्प जो 1900 मला वाटतं 86 साली 39 वर्षापूर्वी चव्हाण साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं. त्याच्यामध्ये भास्कररावांनी पाठपुरावा केला, प्रतापराव चिखलीकरांनी पाठपुरावा केला. आज आम्हाला त्याला यश मिळालं, गॉर्ज फिलिंगचं काम सुरू झालंय. पण मला काहींनी निवेदन पण दिलेलं आहे. काही माझ्या सहकारी मित्रांनी, गंगाधर भेंडेगावकर किंवा आमचे राजू पाटील रावणगावकर किंवा आमच्या काही महिला भगिनी, अशा अनेकांनी मला निवेदन दिलेलं आहे. संघर्ष समिती लेंडी प्रकल्प आणि बाकीचे आमचे OBCचे संघटक सगळ्यांनी, त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. येताना सर्किट हाऊसला प्रतापरावांनी मला आठवण करून दिली, मी जिल्हाधिकारी तिथं चर्चा केली, आम्ही गॉर्ज फिलिंग सुरू केलं तरी त्या बाबतीमध्ये तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत जो तुमचा हक्क आहे तो हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. मी राज्याचा अर्थमंत्री आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काळजी करू नका. मी वेळ पडली तर देवेंद्रजींशी बोलील, ह्या खात्याचे मंत्री आमचे राधाकृष्ण विखे पाटलांशी बोलील आणि त्यामध्ये तुम्हाला नाही इथं हे गिरीश महाजन आहेत ना, कोण आहेत?
विखे पाटील असो किंवा गिरीश महाजन असो, जे कुणी असतील त्यांच्याशी बोलीन, त्याच्यातनं तुम्हाला मदत करीन. आत्ता निवेदन मी स्वीकारलेली आहेत. मी माझी अजून 2 कामं करून मुंबईला जाणार आहे. उद्या मी मुंबईतच आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी मन्यारच्या बाबतीमध्ये देखील लाईनिंगच्या बद्दल स्वतः प्रतापराव आग्रह करतायत, आत्ता भास्कररावांनी पण सांगितलेलं आहे. त्यामध्ये देखील मी मीटिंग लावलेली आहे. ह्याच महिन्यामध्ये मी त्याच्याबद्दलची बैठक घेतोय. आणि अनेक वर्ष हा 2 राज्याचा आंतरराज्य प्रकल्प आहे. माझ्या मुखेड देगलूरला मदत करणारा आणि कुठल्याही भागामध्ये पाणी आल्याशिवाय, धरणाचं पाणी मिळाल्याशिवाय त्या प्रश्न मार्गी लागत नाही. पण पुनर्वसनाचा प्रश्न सुटला नसल्यानं कामाला विलंब राहिलाय. लेंडी धरणाचं काम माझ्या हयातीत पूर्ण व्हावं असं अनेकांना वाटत होतं. आता ह्या रखडलेल्या लेंडी आंतरराज्य प्रकल्पाचं गळभरणीमुळं देगलूर मुखेड तालुक्यातल्या 40,000 एकराला पाणी मिळणार आहे आणि पाणी आल्यानंतर इथला शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक वर्षाचं स्वप्न, कधी कधी काही काही गोष्टीला नारळ फोडल्यानंतर 40-40 वर्ष जातात. हे एक प्रकारे थोडंसं आमचं अपयशच आहे, परंतु त्याच्यातून आपण मार्ग काढू, तुम्हाला सगळ्यांना न्याय देऊ, तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. त्याचबरोबर कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातलं 54 TMC पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतोय. यातून मराठवाड्याला 2,40,000 हेक्टर क्षेत्राला पाणी देण्याचं सर्वेक्षण अन्वेषणाचं काम आपण सुरू केलेलं आहे. गोदावरी खोरं पुनर्भरण आणि मराठवाडा ग्रीड हे महत्त्वाचे प्रकल्प आपण आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांच्या साहाय्याने राबवतोय. त्याला सध्या 37,668 कोटी रुपये लागतायत, ते पण आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. एकंदरीतच आपल्याला काम करत असताना या सर्व घटकाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे, ह्याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा. इतर पण अनेक निवेदनं आज दिलेली आहेत, तिथं लाडक्या बहिणी बसल्यात, मला त्यांना सांगायचं आहे, कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये देतो, त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ती आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं. महाराष्ट्रात काही बहिणींनी केलंय. मला माझ्या नांदेडच्या, मला माझ्या या चव्हाणवाडीच्या परिसरातल्या बहिणींना सांगायचं आहे, तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमदारांना, माजी आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, माझ्या महिला भगिनींना पण सांगणार आहे की ती कशी योजना आहे. शेवटी किती सांगून प्रश्न सुटत नाही, त्याकरता काही कार्यक्रम द्यावा लागतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही लोकांनी दिलेला आहे. त्याचं स्वागत करून आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. त्याच्यावर लेंडी प्रकल्पाच्या बद्दल तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर त्याच्याबद्दल आपण काळजी करू नका. वेळ पडली तर मी वेगळी त्याची बैठक देखील घेईन, पण तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुम्ही शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे. शेतकरी ही तुमची माझी जात आहे. शेतकऱ्याला, बळीराजाला केव्हाही कुठल्याही संकटात हे राज्य सरकार काही कमी पडू देणार नाही, याबद्दलची पण खात्री मी आपल्या सर्वांना या निमित्तानं देतो. आता जरी काल युद्ध थांबलेलं असलं तरी भारताने ठरवलेलं आहे, दहशतवाद विरोधामध्ये कारवाई भारताची थांबणार नाही. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, पण आमच्याकडे येऊन जर कुणी काही वेडवाकडं करण्याचा प्रयत्न केला, निष्पाप लोकांच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, त्यांना तिथं त्रास देण्याचा प्रयत्न केला, तर भारत आणि भारताचं सैन्य आणि भारताचे पंतप्रधान आणि भारताची राजकीय इच्छाशक्ती ही कदापि कुठल्याही अतिरेक्यांच्या कारवाया सहन करणार नाही. त्याचा बदला आम्ही घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घेतली पाहिजे. आज अनेक गोष्टी बाकीच्या पण त्या बाबतीमध्ये बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी आपल्याला एवढंच सांगेन की सध्या हवामान खात्याने अंदाज व्यक्त केलेला आहे. आपण यंदा AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचं नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये आणतोय. आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. यंदा बजेटमध्ये 500 कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे. सोयाबीन, कापूस, ऊस, त्याच्यामध्ये मका, त्याच्यामध्ये धान, म्हणजे काही जण त्याला भात म्हणतात, तो अशा कांदा, अशा वेगवेगळ्या पिकाचा समावेश आहे. आपल्या भागामध्ये ऊस आणि सोयाबीन, कापूस आहे, त्याच्यामुळं तुम्हालाही त्याचा फायदा होईल. त्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो 50% पाणी लागतं, खतं 50% कमी लागतात, उत्पादन 1.5 पटीनं वाढतं, म्हणजे खर्च निम्म्यानी कमी होतो, पाणी निम्म्यानी कमी होतं, खत निम्म्यानी कमी होतं. आणि जर तुमचा ऊस 70 टन निघत असेल तर तो 100 टन निघतो. हे सिद्ध झालंय, हे भारतात सिद्ध झालंय, महाराष्ट्रात सिद्ध झालंय, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतात सिद्ध झालंय. त्यामुळं आपण फळबागांना पण हे तंत्रज्ञान वापरणार आहोत. आपण आज लाडक्या बहिणींच्या करता 45,000 कोटी रुपये वर्षाला आपण खर्च करतोय आणि माझ्या शेतकऱ्यांच्या करता 3 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, 10 हॉर्सपॉवर ह्या मोटारचं वीज बिल माफ केलेलं आहे. वीज बिल माफ केलंय, पण ते बिल शासनाच्या तिजोरीतनं तुमच्या वतीनं आम्हाला तिथं भरावं लागतं. महावितरणला 20,000 कोटी रुपये वर्षाला त्याला भरावे लागतात. 65,000 कोटी रुपये माझी गरीब महिला, माझी लाडकी बहीण आणि माझा शेतकरी जो शेतीवाडी करतोय त्याला दिवसा वीज मिळावी. सूर्यप्रकाश उजाडला त्याची मोटर चालू, दिवस मावळला मोटर बंद, त्यांनी घरी जायचं. आता रात्री अपरात्री तुम्हाला मोटर चालू करावी लागणार नाही, त्याकरता देखील हजारो कोटी रुपयाची तरतूद आणि 9,500 मेगावॅटचं काम महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं आहे. सोलर पॅनलचं बरंचसं काम पूर्ण झालेलं आहे. आपण आमच्यावर विश्वास ठेवा. ही सगळी आमची जीवाभावाचे सहकारी आहेत. ह्याच्यामध्ये आत्ताही प्रवेश केलेले सगळे काही काही सरपंच अतिशय चांगलं काम करतायत. आम्हाला चांगल्या कार्यकर्त्यांची गरज आहे, कारण उद्याच्याला हेच आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे. त्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातल्या माझ्या जनतेहो आपण काम करून दाखवू. अनेक गोदावरीचे बॅरेजचे प्रश्न, मांजराचे बॅरेजचे प्रश्न, सिंदफणाच्या बॅरेजचे प्रश्न, अनेक भागातल्या बॅरेजेसचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. राहिलेले पण प्रश्न सोडवण्याची धमक आणि ताकद ही महायुतीमध्ये, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, ह्याबद्दलचा विश्वास माझ्या नांदेडकरांनी लक्षामध्ये ठेवावा. आणि आता एक चांगलं वातावरण तयार झालंय. इंद्रनील, तू मगाशी मला विचारलं की मी लक्ष घालू का? आता महाराष्ट्रात कुठेही लक्ष घालायला विचारायचं कारण नाही.
ज्या भागामध्ये तुम्हाला लक्ष घालता येईल, विदर्भाला प्राधान्य द्या. तुम्हाला हा भाग जवळचा आहे, तुझ्याकडे महत्त्वाची खाती आहेत, त्या खात्याचा उपयोग ह्या भागातल्या जनतेला झाला पाहिजे. जे माझ्या स्तरावरचं असेल ते मला सांगा, मी त्यामध्ये लक्ष घालीन. मी नेहमी सांगतो जनतेला, आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आम्हाला काम करायला आवडतं. आजचाही कार्यक्रम होणार नाही होणार, युद्धाचं काय परिस्थिती राहील, कधी कधी 2 दिवसापूर्वी विमानं देखील काही विमानतळं, देशातली 25 विमानतळं आता बंद केलेली आहेत. काही ड्रोन येत आहे, काही मिसाईल येत आहे, त्यांचा हल्ला झाल्यावर आपण प्रतिहल्ला करतोय, त्यांना चोख प्रत्युत्तर आपला जवान देतोय. ह्यामुळं काय होईल ते माहिती नव्हतं, परंतु शेवटी रात्री उशिरा कळलं की युद्ध आता थांबलेलं आहे. दोन्ही देशांनी युद्धबंदीला संमती दिलेली आहे. तरी देखील काही गडबड जरा केली होती, परंतु आपले जवान सगळे तयार होते, तत्पर होते. ताबडतोब त्यांनी प्रतिहल्ला केला आणि त्या पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. ह्या पद्धतीनं चाललेलं आहे. आपल्याला आपल्या देशाला जगातली महासत्ता बनवायचं आहे, देशाला तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था न्यायची आहे, त्याकरता ग्रामीण भाग पण सुधारला पाहिजे. तसं काम आपलं सगळ्यांचं चाललेलं आहे. त्याला आशीर्वाद देण्याचं काम करा, त्याला साथ देण्याचं काम करा, त्याला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम.